नमस्कार मंडळी, आज आपण पनीर क्रिस्पी कशी बनवायची ती रेसिपी पाहूया. त्यासाठी मी 300 ग्राम पनीर घेतलेलं आहे, 2 सिमला मिरची कापून घेतलेले आहेत, कांदे घेतलेले आहेत, 5 कांद्याचे वरचा भाग कापून असं फोडी करून घेतलेले आहेत, सोया सॉस, कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे, टोमॅटो केचप, चिली सॉस, vinegar घेतलेले आहे, मिरची कापून घेतलेली आहे, काळी मिरी पूड करून घेतलेली आहे 2 चमचे, आलं बारीक चिरून घेतलेले आहे आणि लसूण पण बारीक चिरून चॉप करून घेतलेले आहेत, लसूण आणि आल्याचे बारीक बारीक, आलं लसणाची पेस्ट 1 चमचा, मैदा आहे 4 चमचे आणि मीठ. आता सर्वप्रथम आपण एक बॅटर बनवून घेऊया. त्यासाठी मैदा आणि 2 चमचे 3 चमचे कॉर्नफ्लॉवर एकत्र मिक्स करून घेऊया. 3 चमचे मैदा, 3 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतले. त्यामध्ये 1 चमचा काळी मिरी पूड घालून घ्यायची आहे, 1 चमचा आलं लसणाची पेस्ट, डार्क सोया सॉस 1 चमचा घालून घ्यायचा आहे, आणि रेड चिली सॉसही 1 चमचा घालून घ्यायचा आहे. अशा प्रकारे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाणी घालून त्याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे व्यवस्थित. अशा प्रकारे एक थोडासा पाव चमचा एवढी लाल तिखट घालून घ्यायचं आहे, लाल मिरची पावडर, आणि हे बॅटर असं मिक्स करून त्यामध्ये पनीरचे क्यूब बुडवून असे मिक्स करून त्याच्यात घोळवून गरम कढईमध्ये गरम तेल करत ठेवले आहे त्यामध्ये ते डीप फ्राय करून घ्यायचे, कुरकुरीत असे क्रिस्पी असे डीप फ्राय पनीर क्रिस्पी ड्राय करायची ड्राय रेसिपी आहे. बघा अशा प्रकारे तुम्हीही करा. असे पनीरचे क्यूबही असे ड्राय असे फ्राय केलेले मस्त लागतात खायला. अशा प्रकारे सगळे मी फ्राय करून घेते. मग अशा प्रकारे पलटून घ्यायचे, एक चिमट्याच्या सहाय्याने असे पलटून घ्यायचे. मस्त असे पनीर क्यूब असे मस्त असे फ्राय होत आहेत. आता हे सगळे काढून घेते. प्लेटमध्ये टिश्यू पेपर ठेवून त्यावर ते काढून घ्यायचे. अशा प्रकारे मी सर्व फ्राय करून घेते.
बघा, अशा प्रकारे मी फ्राय करून घेत आहे सगळे. आणि आता एक चमचा कॉर्नफ्लॉवर पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळे फ्राय करून झाले. आता पॅनमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. पनीरचंच तेल जे उरलेलं आहे त्यातलं थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे, 1-2 चमचे एवढं. त्यामध्ये लसूण चॉप केलेला आणि आलं चॉप केलेलं हे घालून परतून घ्यायचं आहे, व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. बघा, जास्त लालसर होऊन नाही द्यायचं. असं परतून घेतल्यानंतर त्यामध्ये कांदा घालून घ्यायचे. कांदाही परतून घ्यायचा आहे व्यवस्थित. असं जास्त एकजीव होईपर्यंत शिजवायचं नाही, थोडंसंच परतून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ सोया सॉसमध्ये मीठ असतं, त्यामुळे थोडंसंच मीठ घालायचं आहे, नाहीतर मिठाचं प्रमाण वाढलं की खारट होऊन जाणार. थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. बघा, अशा प्रकारे काळी मिरी घालून घ्यायची, 1 चमचा काळी मिरी पूड, सिमला मिरची घालून घ्यायची, कॅप्सिकम बारीक आणि लाल हिरवी मिरची घालून घ्यायची. चिली पेस्ट घातली 1 चमचा. आता केचप घालून घ्यायचे ते 2 चमचे, डार्क सोया सॉस आणि कॉर्नफ्लॉवरचा घोळ केलेला आहे तो घालून असं सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा किती छान असं कलर आलेलं आहे. आपल्याला ग्रेव्ही बनवायची नाही त्याची, त्यामुळे ते ड्राय बनवायचं आहे, त्यामुळे त्याला ग्रेव्ही ठेवायची नाही. आता पनीर घालून घ्यायचे. अशा प्रकारे आपली पनीर क्रिस्पी ड्राय paneer dry crispy ready आहे. आता त्यामध्ये आपण थोडंसं 1 चमचा विनेगर घालून घ्यायचे. विनेगर हे लास्ट घालायचं शेवटी. आता विनेगर घातल्यानंतर आपली क्रिस्पी रेडी. अशा प्रकारे तुम्हीही बनवा. विनेगर आता घालून घेऊया. बघा, सगळ्यात शेवटी विनेगर घातलं. आता अशा प्रकारे तुम्ही बनवा आणि मला कशी झाली ती कमेंट्समध्ये सांगा. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, विसरू नका. बघा, आता मी हे सगळे बाउलमध्ये काढून घेते अशा प्रकारे.
बघा, आपली पनीर ड्राय क्रिस्पी रेडी, मस्त अशी. बघा, लाल असा कलर, ब्राऊन ब्राऊन असा कलर आलेला आहे, मस्त.